नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण लोणीच्या बाजारात आलेलो आहेत आणि इथं बघू शकताय लोणीचा बाजार भरला आहे. आज मंगळवार आहे, मंगळवारीच गाई आल्यात सगळ्या.
दिसत नाही.
तर सध्या बाजार कसा आहे, स्वस्त आहे, महाग आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. इकडं बघू शकताय सगळ्या बाजारामध्ये या गाई आल्यात आजच विक्रीसाठी.
उलवारेच काढ बरं एक.
उद्या बाजार हा गच्च भरतोय. बुधवारी बाजार असतो लोणीचा, प्रत्येक बुधवारी लोणीचा गाईचा बाजार असतो. आणि आता विशेष म्हणजे म्हशीचा पण बाजार इथं सुरू होणार आहे. तर ह्या सगळ्या गाईच्या किमती आपल्याला जाणून घ्यायच्यात. हे गाई वगैरे तुम्हाला आधी दाखवतो, सगळ्या गाई बघून घ्या. हे बघा, ही गाय आहे,
80,000.
एकदम मध्यम साईजच्या गाई आहेत या. तर यांचा रेट कसा आहे, मोठ्याल्या गाईंचा रेट कसा आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात आता. तर इकडं दावणीवाले असतीलच, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहे. ही पूर्ण दावण तुम्हाला दाखवतो बघा आधी. हे बघा, हो काय किंमत आहे हिची?
तिचे सांगायला 90,000.
सांगायला 90,000 रुपये आणि द्यायला
यायला यावर बसलं कमी जादा होईल ना.
कमी जादा होईल. बरं, तर शेतकरी बंधूंनो बघा 90,000 रुपये सांगताय तिचे.
पहिल्या हाताची गाई आहे.
तर तुम्ही बघू शकताय 90,000 रुपये किंमत ह्या गाईची सांगितली त्यांनी. 90,000 जास्त होईल हो जरा,
कमी जादा होईल ना यावर बसलं.
किती होईल बरं फायनल?
85 होईल.
85 होईल. दुधाची वगैरे गॅरंटी करायला?
नाही, 20-22 लिटर देईन. पहिल्याच वासरी ती.
पहिलं रू आहे, फिरवा बरं तिला असं, लय मोठी हो तब्येतीने पण पहिलं रू.
हा.
तर हे बघा शेतकरी बंधूंनो, पहिलं रू आहे आणि 90,000 रुपये किंमत सांगितली. समोरासमोर आल्यावर 5-10 हजार रुपये कमी होतील.
कमी जादा होईल,
तर फायनल 85पर्यंत.
देऊन टाकू.
बरं, किती गाई आहेत सगळ्या?
सगळे 10 गाई.
10 गाई आहेत. हिची काय किंमत होईल पुढं पलीकडे गेलेली?
तिचे सांगायला 80.
सांगायला 80. द्यायची किंमत सांगा डायरेक्ट, द्यायची कितीपर्यंत असेल फायनल किंमत?
हा, फायनल तिचे 70च्या आसपास होऊन जाईल.
किती म्हणले?
70च्या आसपास होऊन जाईल.
70च्या आसपास. दूध
दूध 18-19 लिटर देईन. पहिलीच वासरी.
पहिलं रू हे पण सगळ्या पहिलं रूचे का?
हा, नाही नाही, भाद्या आहे ना काही.
बरं, ही पुढची?
दुसऱ्यांदा आहे ती.
ही दुसऱ्यांदा आहे.
हा,
बरं, हिची काय किंमत काय होईल हिची?
ही सांगायला 65,000 आहे.
65. बरं, दूध किती दिली?
ही 18-19 लिटर.
18-19 देईल.
हा,
बरं, आणि पुढची मधी?
मधलीची तिचे 65 सांगायला आहे.
65ची. ती किती वेळ त्याची?
ती तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. किती दूध देईल ती?
ती 20 लिटर पिळेली.
20 लिटर पिळाली.
हा,
बरं, तिची किंमत किती होईल म्हणजे फायनल?
तिचे 65.
65. बरं, हिचे
तिचे सांगायला 65चे.
सांगायला 65 आहे. किती कमी होईल फायनलपर्यंत? किती जाईल?
60पर्यंत देऊन टाकू.
60पर्यंत होईल. दुधाची गॅरंटी वगैरे राहिली जी?
ती 8 लिटर पिळेली.
18 लिटर पिळलेली.
हा, तिसऱ्यांदा.
आता किती होईल ते? तिसऱ्यांदा आहे शेतकरी बंधूंनो, बघू शकताय दोन याताला पिळलेली त्यांनी 18 लिटर, गॅरंटी पण देत आहे ते 18 लिटरची.
ही दुसऱ्या होताची.
ही दुसऱ्यांदा आहे. हिची काय किंमत होईल?
ही सांगायला 75 आहे.
75 सांगायला आणि द्यायला
द्यायला 70 पण देऊन टाकू.
70पर्यंत. 65पर्यंत होईल का फायनल?
होईल ना हिशेबाने यावर बस.
होईल ना, समोरासमोर आल्याच्या नंतर होईल.
हा,
पण काय सांगाल सध्या बाजार कसा आहे शेतकऱ्यांसाठी?
सध्या बाजार ध्यानासारखा बाजार आहे.
घेण्यासारखा आहे काय बरं?
हा.
सध्या कमी वाटायला लागलं, स्वस्त आहे.
हा, कमी सध्याचं आहे.
त्याचं कारण काय असेल की सध्या स्वस्त आहे?
हां, सध्या चाऱ्याचे शॉर्टेज आहे, दुसरं काय.
चाऱ्यामुळे होतंय म्हणजे.
हां.
तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय, अतिशय छान असा बाजार भरतोय हा आणि गाई पण चांगल्या आहेत हा. ह्या सगळ्या मध्यम क्वालिटीच्या गाई आहेत, 20, 22, 18 लिटर दूध चालणाऱ्या आणि सगळ्यांच्या किमती तुम्ही ऐकल्या असतील की 65,000, 70,000, 80,000 ह्या रेटमध्ये गाई आता. आणि ह्याच गाई जर तुम्ही पावसाळ्याच्या नंतर घ्यायला गेलात तर 1.5 लाख रुपये पुरणार नाही त्या गाईला, अशा बाजार आहे. तर हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. स्क्रीनवरती संपर्क नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती फोन करून तुम्ही बाजारामध्ये या आणि गाई नक्की खरेदी करा.